मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील देवापूर येथे सोमवार दोन सप्टेंबर रोजी ग्रामदैवत श्री शंभू महादेव नांगरतास यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान मुन्ना झुंझुरकेने पैलवान गणेश कुंकुले वर गुणावर विजय मिळवला. त्यास एक लाख रुपयांचे बक्षीस आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं आहे. या कुस्ती मैदानाचा परिसरातील शौकीनांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या मैदानात अनेक कुस्त्या चटकदार झाल्या आहेत. देवापूर येथील श्री शंभू महादेव देवाची नांगरतास यात्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भरते. यात्रोत्सवानिमित्त देवापूर ग्रामस्थांच्या पुढाकारातून तालुक्यातील सर्वात मोठ्या कुस्तीच्या मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील नामवंत मल्ल या मैदानात एकमेकांविरोधात लढले आहेत. उपस्थित कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फिटले आहे. या मैदानात पैलवान गणेश कुंकुले आणि पैलवान मुन्ना झुंझुरके यांच्यात एक लाखांचे बक्षीस असलेली लढत झाली. ही अतिशय अटीतटीची झाली. अखेर ही गुणावर लढवली गेली. पैलवान मुन्ना झुंझुरके गुणावर विजयी झाला. हे बक्षीस कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने देण्यात आले. दुसरी लढत पैलवान विक्रम भोसले आणि पैलवान जमीर मुलानी यांच्यात होणार होती, परंतु पैलवान विक्रम भोसले उपस्थित न राहिल्याने पैलवान जमीर मुलानी यांना विजयी घोषित करण्यात आले. त्यास पंच्याहत्तर हजारांचे बक्षीस माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या वतीने देण्यात आले. पैलवान गणेश जाधव आणि पैलवान हनुमंत काळे यांच्यात तिसरी लढत होती. ही कुस्ती पण अटीतटीची झाली. ही कुस्ती बरोबरीत सोडवली. त्या दोघांनाही सातारा जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्या वतीने पंच्याहत्तर हजार रुपयांचे बक्षीस विभागून देण्यात आले. पंच्याहत्तर हजारांच्या इनामासाठी चौथी लढत पैलवान दत्ता बोडरे आणि पैलवान हनुमंत चौगुले यांच्यात झाली. या कुस्तीत पैलवान दत्ता बोडरे विजयी झाला. त्यास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वतीने बक्षीस देण्यात आले. त्याचबरोबर या मैदानात शंभर रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत काटा कुस्त्या झाल्या. या मैदानामध्ये अनेक पैलवान वस्ताद आणि कुस्ती शौकीनांनी घेतले आहे. या संपूर्ण कुस्ती मैदानाचे समालोचन परशुराम पवार यांनी केले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.